आणि आता सविस्तर वृत्त पाहूयात. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. वर्षा बंगल्यावर झालेल्या या बैठकीत Raj Thackeray, फडणवीस आणि मुंबईचे पोलीस आयुक्त उपस्थित होते. महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या शहरांमध्ये वाहतुकीचे 3-13 वाजलेत. कुठेही शिस्त नाहीये. बेशिस्त चालक आणि पार्किंग व्यवस्था असल्याचं राज ठाकरे आपल्या पत्रकार परिषदेत म्हणाले. शिवाय मुख्यमंत्र्यांसमोर पार्किंग संदर्भात छोटा आढावा सादर केला. पार्किंग, नो पार्किंग साईन्स कुणीच पाहत नाही आणि त्यामुळे फुटपाथवरून रंग देऊन पार्किंग, नो पार्किंग सूचना देणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. शिवाय बाहेरून आलेल्यांना आपल्या शहरांशी काहीही देणं घेणं नाही आणि त्यामुळे वेळीच शहरांना शिस्त लावणं गरजेचं असल्याचं राज ठाकरे आज म्हणाले. बाहेरचे लोंढे थांबवले तरच शहरं सुधारता येतील असं राज ठाकरेंनी आपल्या पत्रकार परिषदेत सांगितलंय.
26 जुलैला जो पाऊस पडला होता तो साधारणपणे काहीतरी, मी चुकत नसेल तर काहीतरी 900 इंच वगैरे काहीतरी पाऊस एका दिवसात पडला होता. परवाचा पाऊस साधारणपणे 400 इंच वगैरे पडला, बरोबर ना? या 400 इंचामध्ये जर ज्या प्रकारचा केऑस आपण मुंबई उपनगर आणि इतर आजूबाजूच्या शहरांमध्ये बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की रस्ते कमी आहेत, ट्रॅफिकला शिस्त नाही, कोणी कुठेही गाड्या पार्क करतायत, काहीही चालू आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये याचं जर उत्तर आत्ता सापडलं नाही किंवा याच्यावरती जर समजा आत्ता काम नाही केलं राज्य सरकारने, काय झालंय, आपण कबुतरं, हत्ती आणि इतर गोष्टींमध्ये आपण इतके अडकलोय की या ज्या मूलभूत समस्या ज्या आहेत याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. की आता हे तुमचा काय तो मुंबई सी लिंकला तिथे त्या ब्रिज कँडीच्या इकडे एक पार्किंगचा लॉट केला होता, तो काही प्रेशरने काढायला लावला. काही जे काही धनदांडगे वरतून जे येतात म्हणजे आमच्यासमोर पार्किंग नको, तुमच्यासमोर पार्किंग नको म्हणजे काय? आज सगळा ब्रिज कँडीचा जो केऑस झालाय तो त्याच्यामुळे झालेला आहे. आणि मी ती पण गोष्ट आता मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातली आणि ती गोष्ट आता सुरू करतील ते
त्या पार्किंग तयार आहेत, परंतु तिथले दर जे आहेत ते सर्वसामान्यांना परवडणारे नाही आहेत.
त्यांच्या बघा, मी तुम्हाला एक सिम्पल, आता मी तुम्हाला सिम्पल लॉजिक सांगतो की साधारणपणे आत्ता जर समजा गाड्यांचे दर पाहिलेत तर पार्किंगचा दर परवडायला काही हरकत नसेल.
त्यामुळे तिथे कोणी जातच नाही.
आपल्याकडे कुंपणच शेत खात आहे आणि त्याच्यामुळे आज ज्यांना तुम्ही गाड्यांची लायसन्सेस देताय त्यांना हे शिकवलंही जात नाही कुठे गाडी पार्क करायची आणि कुठे कसं वागायचं, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचा दंड नसल्यामुळे किंवा कोणत्याही प्रकारची त्यांना भीती नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी शेवटी सरकारची अशा बाबतीत नको तिकडे भीती दाखवतात. कळलं का? की तुम्हाला काय ते नवीन काय फ्रेज आणली, नक्षल काय,
शहरी नक्षल, अर्बन नक्षल.
हा अर्बन नक्षल. हे अर्बन नक्षलपेक्षा इथे शिस्त लावा ना. ती गोष्ट ट्रॅफिकसाठी पण होणं गरजेचं आहे. अनेकदा आपल्याकडे नो पार्किंगचे बोर्ड लावलेले असतात, कोणी वाचत नाही, कोणी पाहत नाही, काही नाही. आणि त्याच्यातला एक सोपा मार्ग म्हणून मी काही गोष्टी आत्ता मुख्यमंत्र्यांकडे पण दिल्या, सीपींकडे पण दिल्या, जॉईंट सीपींकडे पण दिल्या आणि त्याच्यावरती आता वर्किंग ते करून पुढच्या काही दिवसांमध्ये साधारणपणे एक मोठे एक मी 2014ला मी सांगितलं होतं की छोटी छोटी जी मैदानं आहेत त्या मैदानांच्या खाली तुम्ही साधारणपणे 500 गाड्या, 800 गाड्या, 1000 गाड्यांचं पार्किंग होऊ शकतं आणि त्या प्रकारची टेक्नॉलॉजी जगभर आहे. मैदानं जाणार नाही, ती पार्किंग झाल्यावरती मैदानं तशीच्या तशी इंटॅक्ट राहतील. मुलांना खेळण्यासाठीची जी मैदानं आहेत ती मैदानं कुठेच जाणार नाही. सो अशा प्रकारच्या अनेक अरेंजमेंट्स, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याला करता येण्यासारख्या आहेत. अहो प्रश्न असा आहे, त्या निवडणुका आहेत ना, त्या स्थानिक निवडणुका आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, तीन पॅनल होते त्यात शशांक.
आणि ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे, काहीतरी काय कुठे काय तुम्हाला ना काहीतरी 24 तास दाखवायला काहीतरी पाहिजे तुम्हाला. ह्याची आग लावा, त्याची आग लावा. ज्या प्रकारे लोक रोज लोकलमधनं प्रवास करतात हे थक्क करणार आहे. त्याच्यातही तुम्ही रोज रेल्वे चालू आहे. पण शेवट मी माझा परत माझा मूळ मुद्दा येतो की ही माणसं येणारी थांबवली पाहिजेत तुम्हाला. बाहेरच्या राज्यांमधली बाहेरची शहरं ही तुम्हाला डेव्हलप करावी लागतील. माणसं येणं थांबवणं गरजेचं आहे, त्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाहीत. पण त्यातल्या त्यात आत्ता मला असं वाटतं जेवढ्या गोष्टी आपल्याला हातात शक्य आहेत तेवढ्या तर गोष्टी केल्या पाहिजेत.